अहो टाकी संपली गॅसची.
संपली का?
हा ना, त्याला मॅगी करायची होती, मग आता तेवढी टाकी भरून आहे ना, आज मंगळवार आहे ना. गाडी आली असेल आता.
दे ना काढून. दे ना काढून.
देऊ काढून.
दे ना. चल माऊली, गॅस टाकी काढू. मोठी गाडी घेऊन जावं लागेल आता.
हा.
कर बरोबर आहे, काढ.
मी दाखवतो गॅस टाकी मोठे मोठे सायकल.
मग मागवाय, तुला नाही येणार सर.
तुला धरता येईल का? दे, मी खालून पकडतो एक साईड.
या घरात.
हां चलो.
ही संपली.
माऊली. तर मित्रांनो सकाळचे 11 वाजले, गॅस टाकी संपली. आता आम्ही निघतोय गावामध्ये गॅस टाकी आणायला. हे बघा, आमच्याकडे एकच गॅस टाकी असल्यामुळे ना बराच प्रॉब्लेम तयार होतो. हे बघा, गाडी उन्हात राहते, त्याच्यामुळे ना गाडीवर कवर टाकून ठेवावंच लागतं.
पप्पा मी गॅस टाकी उचलू का?
उचल ना.
उचलत नाही.
नाही. <laughs> घरात इकडे तिकडे चावी शोधत बसलो. इथं फ्रीजवर ठेवली होती गाडीची चावी. इथं गॅस टाकी ठेवली. आडवी ठेवू हो, हां राहू दे.
लवकर ये, त्याला भूक लागलेली.
चला पप्पा लवकर चला, गाडी निघून जाईल.
तर मित्रांनो आपली गॅसची टाकी ओढ्याची आहे. ओढ्याची गाडी येत असते दर मंगळवारी आणि दर शनिवारी 11 ते 12 या दरम्यान गाडी उभी राहते पाण्याच्या टाकीजवळ. त्या ठिकाणी जायचे आता आपल्याला. CNG बस चालली पाय माऊली,
हा.
नाशिक चालली गाडी बस.
शाळाची
शाळाची नाही माऊली, शाळा चालू नाही झाली अजून.
बंद एवढं उन्हात आणायची.
ही बाय ती समोर CNG बस. इथं चौफुलीवर सारखी ट्रॅफिक कायमच जाम होत राहते. हे बा किती ट्रॅफिक जाम झाली पाहिले का इकडे बी. दरवेळेस हा प्रॉब्लेम होतो सायखेडा चौफुलीवर. हे बा इकडं कांद्याचे ट्रॅक्टर आहे इकडं. इकडं गाड्या भरपूर आहे, कांद्याचे ट्रॅक्टर आहे, त्याच्यामुळे गर्दी झाली. तर आता मित्रांनो हा कॉलेज रोड आहे. या कॉलेज रोडने आलो आता आम्ही बस स्टँडवरून. तर या ठिकाणी या बाजूला डाव्या बाजूला गॅसची गाडी उभी असते. तर आहे बघा छोटा हत्ती आहे बघा, छोटा हत्ती गाडी आहे. त्या गाडीमध्ये गॅसच्या टाक्या बघा, तिथूनच आपल्याला घ्यायची गॅसची टाकी. हे बघा माऊली, तू गाडीतच बस. हा
हा.
दे हळूच बसतो आता. Thank you. तुम्ही ना दादा? हे आहेत पेकळे साहेब ओढ्याचे. या दादांनी आपली रिकामी टाकीमध्ये ठेवली आणि आपल्याला दिली सील पॅक टाकी. आपल्या गाडीत आता ही गॅस टाकी ठेवून देत आहे.
निघायचं घरी.
निघा ना, चला.
तर मित्रांनो, फायनली आम्ही गॅस टाकी घेऊन आलोय घरी. ते बघा, आणि शीतलसाठी वडे पण आणले आत्ता माऊलीच्या हातात आहे. खूप जड आहे. हे बघा, शीतलने पुढे पकडली, मी पाठीमागून पकडली.
चला पप्पा.
ते बघा, माऊलीला आणले होते वडे, त्याने लगेच खोलले पण त्याला इतकी भूक लागली.
बरं झालं म्हणलं मला टाकी आणून दिली, नाही तर माझे वांदे झाले असते आज. आता टेन्शनच गेलं. आता घे जेवण करून.
तुला धाक पडला असं नाही तर चूल पेटवायला लागते का काय? हा.
हा ना, उन्हात तानात कुठं बसायचं.